आज आपण दुसरीची कविता म्हणणार आहे, phugya re.
फुग्या फुग्या फुगशील किती, आभाळी उंच जाशील किती, पक्ष्यांची गोष्टी करशील किती, वाऱ्याशी झुंज घेशील किती, ढगांना पार करणार का, ताऱ्यांशी खो खो खेळणार का, गेलास जर का उंचच फार, चंद्राच्या घरी मुक्काम मार, जोडून दे टेलिफोनची तार, रोजच रात्री गप्पांचा वार, मी म्हणेन हॅलो हॅलो, तिथून उत्तर काय हो राव, खरंच ना आपण तू वर जाणार की मधल्या मध्ये फट म्हणणार, की मधल्या मध्ये फट म्हणणार. छान.